राज्यात यंदा मान्सून लवकर दाखल झाला असून त्याच्या जोरदार आगमनामुळे मुंबईसह कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाचे शास्त्रज्ञ एम डी सानप यांनी ही माहिती दिली. सानप यांनी सांगितले की काल तळ कोकणात मान्सून दाखल झाला असून आज मुंबईतही पावसाचे आगमन झाले आहे. पुणे आणि सोलापूरमध्येही आज मान्सून पोहोचला आहे. मुंबईत आज जोरदार पावसाची नोंद झाली असून पुढील चार दिवस मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. बारामतीत तब्बल एकशे तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून इंदापूरसह या भागात पुढील दोन दिवस पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यासाठी देखील पुढील चार दिवस ऑरेंज अलर्ट असून पुणे शहरासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणात आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून संपूर्ण राज्यात पुढील चार दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. मान्सून आठ जूनच्या सुमारास येतो, मात्र यंदा तो अपेक्षेपेक्षा लवकर दाखल झाला आहे. हवामान विभागाने शेतकऱ्यांना काळजीपूर्वक नियोजन करण्याचे आवाहन केले असून कृषी विभागाच्या सूचनांचे पालन करण्याची विनंतीही करण्यात आली आहे.
ते बेस्ट आहे. तर ते जून ते सप्टेंबरमधला पाऊस जो आहे तोच कन्सिडर केला जातो फायनल आकडेवारीसाठी.
म्हणजे आतापर्यंत आलेला जो पाऊस आहे मान्सूनचा म्हणजे केरळ तो कन्सिडरच होणार नाही मान्सून.
तो मेच्या महिन्यामध्ये कन्सिडर केला जातो किंवा मार्च, एप्रिल, मे हा जो सीझन आहे त्याच्यासाठी त्याच्यामध्ये कन्सिडर केला जातो.
सर मुंबईचं सर मुंबईचं तुम्ही सांगितलं.
पण सर याची नाही नाही याची याची सर याची नोंद अवकाळी पाऊस म्हणून होईल का पुढे जाऊन?
नाही नाही पण
अ, अवकाळी म्हणून नाही,
म्हणजे असं काही?
बाबा सर दोन मिनिट.
परंतु मेची जी सरासरी आहे, मेमध्ये मे महिन्यामध्ये जी पडणारी सरासरी पाऊस आहे त्याच्यामध्ये याची नोंद केली जाते होईल.
सर मुंबईसाठी पुढचे तुम्ही म्हणालात की मुंबईत मान्सून दाखल झालाय, काय अलर्ट आहेत मुंबईसाठी पुढचे चार दिवस? बाईक संपत आले सर.
मुंबईसाठी आता ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि
अरे थांबा ना एक मिनिट. मुंबईसाठी पुढचे चार दिवसाचा अलर्ट सांगा,
मुंबईसाठी मुंबईसाठी आज ऑरेंज अलर्ट आहे आणि येणाऱ्या दोन ते पाच दिवसांसाठी आमचं प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई आहे, त्यांचे अपडेट्स तुम्ही बघू शकता.
सर बारामती सर
म्हणजे ऑरेंज अलर्टच असेल.
आज आहे.
बारामती, इंदापूर आणि दौंड या ठिकाणी इतका जोरदार मुसळधार पाऊस काय झाला, त्याचे कारण काय आपल्याकडे आहे?
पहिली गोष्ट म्हणजे एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या लगत गेले दोन दिवस होतं आणि मान्सूनचे वारेसुद्धा स्ट्रॉंग झाले होते. यामुळे लोकलाइज इफेक्टमुळे इंदापूर असेल किंवा बारामती असेल तिथे आपल्याला हेवी रेनफॉल किंवा मुसळधार पाऊस आपल्याला मागील दोन दिवस झालेला दिसून येतो.
पुढचे दोन दिवस पण पावसाचे त्या म्हणजे त्या तो जो भाग आहे जिल्ह्याचा बारामती इंदापूर तिथे पण मुसळधार पावसाची शक्यता आहे.
मुसळधार पावसाची शक्यता येणारे दोन ते तीन दिवस आहे.